हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत टमॅटोपासून एक वेगळी रेसिपी. हे पहा, एकदम लाल लाल टमाटर घेतलेले आहेत. आता आपण ते टमाटर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक ग्लास एक तांबा पाणी टाकलेलं आहे. स्वच्छ धुवून घेणार आहे टमॅटो. आता ते छान असे टमॅटो धुवून घ्यायचे आहेत. एकदम लाल लाल टमॅटो आहेत, पाहू शकता तुम्ही. हे स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये काढणार आहे मी. एक एक टमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खूप लाल लाल टमॅटो आहेत, पाहू शकता तुम्ही. सर्व टमॅटो धुवून झाले की आपण कुकरमध्ये टाकणार आहोत ते. हे पहा, एक एक करून सर्व टमॅटो धुवून घेतलेले आहेत मी आणि आता ते कुकरमध्ये टाकणार आहे. हे पहा, कुकरमध्ये सर्व टमॅटो आपले धुवून झालेले आहेत आता स्वच्छ पाण्याने. आता आपण ते कुकरमध्ये टाकणार आहोत. कुकरमध्ये आता आपण छान असे लावून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे इथे, पाहू शकता. ह्याला आता झाकण लावून ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे मी. मोठ्या गॅसवर कुकरच्या 3 शिट्ट्या घेणार आहे. तोपर्यंत मी ह्याचा मसाला बनवून घेऊ आपण. बेडगी मिरची घेतलेल्या आहेत, एक 7-8 बेडग्या मिरच्या आहेत जवळजवळ. आणि आता त्यामध्ये 2 चमचे धने पावडर घालणार आहे. हे पहा, 2 चमचे धने पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे जिरा घालणार आहे. हे पाण्यात भिजत ठेवणार आहे 15 मिनटं. 15 मिनटं हे पाण्यात भिजत ठेवणार आहे. आता ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे आपल्याला. पाण्यामध्ये भिजत ठेवूया आपण ह्याला 15 मिनटं. आता हे भिजेपर्यंत आपण तुम्हाला मसाला दाखवते काय काय लागणार आहे याला. लसूण घेतलेला आहे आपण, बराच लसूण घेतलेला आहे. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं थोडंसं आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता 4-5 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे थोडासा. आता आपण ह्याला मिक्सरला बारीक करून घेऊयात पहिले. आणि हे बारीक झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिरची, बडीशेप आणि धनेचं ते सुद्धा पूड एकत्र करणार आहोत. तोपर्यंत आपला कुकर झालेला आहे, कुकर थंड झालेला आहे आपला. आपण टमॅटो वाटून घेणार आहोत मिक्सरला. कढई तापायला ठेवलेली आहे बारीक गॅसवर. त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे मी. गॅस बारीकच ठेवलेला आहे. हे पहा, त्यामध्ये तेल तापल्यानंतर कढीपत्ता घालणार आहे, जिरं घातलेलं आहे. छान फोडणी बसलेली आहे जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची, पाहू शकता. आता त्यामध्ये वाटलेलं वाटण घालणार आहे. आपण जो मसाला काढला होता, मिरची, खोबरं, आलं, लसूण आणि बेडगी मिरचीचा तो मसाला वाटून घातलेला आहे यामध्ये. आता मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला बारीक गॅसवर. वाटणाचं थोडंसं पाणी होतं ते टाकलेलं आहे. आता आपण मसाला छान परतून घेऊयात.
गॅस थोडासा मीडियम करूया आपण, जेणेकरून मसाला आपला फ्राय होईल. हे पहा, थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे मसाल्याला. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत. हे पहा, हळद घातलेली आहे पाव चमचा. आता आपण ह्याला छान हलवून घेऊयात. मसाला छान भाजून घेऊया आपला. आणि त्यामध्ये टमॅटोचं वाटलेलं आपण टाकणार आहोत. आता जो आपण टमॅटो मिक्स करून घेतला होता मिक्सरला, तो टमॅटोचे पेस्ट टाकणार आहोत आता. हे पहा, सगळीकडून हलवून घेऊया व्यवस्थित. छानपैकी ह्याला हलवून घेऊया आपण. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत थोडंसं अजून, म्हणजे जेणेकरून तुम्हाला घट्ट पातळ लागेल तसं तुम्ही करू शकता. कुणाला घट्ट आवडतं सूप, कुणाला पातळ, त्याप्रमाणे थिकनेस तुम्ही कमी जास्त करू शकता टोमॅटोच्या सूपचा. हे पहा, कलरसुद्धा छान दिसत आहे सूपला. थोडंसं पातळ केलेलं आहे मी. त्यात हे एक चमचा बेडगी मिरची घालणार आहे, लाल तिखट. तिला फक्त कलरसाठी, जास्त तिखट नसते मिरची पावडर ती. आता हिला आपण थोडंसं मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे, लागेल तसं मीठ घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता ह्याची उकळी काढून घेणार आहोत आपण. ते उकळल्यानंतर त्यामध्ये कोकम घालणार आहे. एक 2-4 कोकम घातलेले आहेत मी इथे. आता छान त्याची उकळी काढून घेणार आहे. मस्त उकळी आलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे थोडीशी. पाहू शकता. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर ट्राय करून पहा नक्की. खूप सुंदर लागते सूप, नवीन पद्धतीने आहे. आवडले असेल तर नक्की करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.